राज्याचे मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे यांनी जाहीर करत सांगितलं की आता प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. राज्य सरकारला निर्णय घ्यावा लागला. ऑगस्ट हप्ता जाहीर झालेला असून बहिणींनो आता काळजी करू नका, पूर्णपणे हप्त्याचे पैसे आता तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. मात्र आता फक्त थोडासा वेळ काढून तुमचं काम थोडंसं बाजूला ठेवून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप महत्त्वाचा ठरणार आहे. जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर इतर जास्त दुसरे व्हिडिओ बघण्याची गरज पडणार नाहीये. सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये देणार आहोत. कोणाला ऑगस्ट हप्ता कधी मिळणार, कोणत्या जिल्ह्यात आज येणार, कोणत्या जिल्ह्यात उद्या येणार, सर्व काय आता तुम्हाला सविस्तर बघायला मिळणार आहे. फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्याचा अंदाज आपण देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत, जेणेकरून तुमच्या भागामध्ये नेमका कधीपर्यंत हप्ता मिळेल ते आपण नक्की सांगू. तर चला पाहूयात आता सविस्तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची बातमी. तर या ठिकाणी बघू शकता, आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. या ठिकाणी सरकारने निर्णय जाहीर करत स्पष्टपणे सांगितलं आहे, राज्य सरकारला निर्णय घ्यावाच लागला. अखेर ऑगस्ट हप्ता जाहीर झालेला असून बहिणींनो काळजी करू नका, चिंता करू नका. पहिला टप्पा हा शिंदेच्या मार्फत आता जाहीर झालेला आहे. आता कोट्यवधी रुपयांची रक्कम जाहीर झालेली असून पहिल्या टप्प्यामध्ये आता काही सरकारने जिल्हे निवडलेले आहेत, त्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे येणार आहेत. तर कोणते जिल्हे आहेत ते पण आता बघायला मिळेल, कारण याद्या तुम्हाला दाखवणार आहे कोणत्या बँकेमध्ये व कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार, त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगणार आहे. कारण सर्वात आधी पैसे आता सरकारने निवडलेल्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत. पुढे सांगितलं आहे की इकडे तीन मोठे निर्णय झालेले असून एकनाथ शिंदे यांचा शब्द आहे, प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यावर आता कोणत्या क्षणी हप्त्याची रक्कम पोहोचणार आहे. ऑगस्टचा हप्ता हा पहिला टप्पा आता सरकार सुरू करत असून बहिणीच्या चेहऱ्यावर अखेर हसू आलेला आहे, कारण आता पहिल्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणात ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. पुढे सांगितलं आहे की आता दहा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता येणार आहे व पाच बँकेमध्ये सर्वात आधी हे पैसे जमा होणार आहेत. म्हणजे बघायला जर गेलं तर आता दहा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती हप्ता हा पूर्णपणे सर्वात आधी मिळणार आहे. तर आता लगेच त्यासोबत सरकारच्या माध्यमातून माहिती आलेली आहे, पाच बँकेमध्ये पैसे येतील. तर आता कोणते दहा जिल्हे आहेत व कोणत्या पाच बँकेत सर्वात आधी ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे येणार आहेत, आता त्यांची नावे वाचून दाखवणार आहे. आता फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सर्व माहिती जी आहे ती तुम्हाला आता एकदम एकदम शेवटपर्यंत बघायला मिळणार आहे. पुढे सांगितलं आहे बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा होतील, याची यादी आता आलेली आहे. ही यादी तुम्हाला दाखवतो, सरकारने यादी दिलेली आहे. जर पाच बँकेपैकी कोणत्या एका बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर आता तुमच्या बँक खात्यात पैसे आले म्हणून समजा कोणत्या क्षणी आता पहिल्या टप्प्याचे पैसे हे आता वर्ग केले जाणार आहेत. तर चला आता आपण सविस्तर जिल्ह्यांची यादी जाणून घेऊयात. यामध्ये बघू शकता लाडक्या बहिणींपुढे सरकारने दिला अखेर शब्द. लाडक्या बहिणींच्यासाठी आता सरकारचा मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणी एकनाथ शिंदे साहेब यांना राखी बांधतानाच बघायला मिळत आहे. त्यांच्या हातामध्ये मोठ्या प्रमाणात राख्या आहेत व याच वेळी एकनाथ शिंदे साहेब यांनी बहिणींना शब्द दिला की आता तुमच्या बँक खात्यामध्ये रक्षाबंधनाचं गिफ्ट तर त्या रक्षाबंधनाच्या दिवशी देण्यात आलं नाही, देणं झालं नाही. मात्र आता त्यासाठी सरकारने सांगितलं की थोडा उशीर होईल, मात्र आता रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणूनच डायरेक्ट सरकार आता ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आता सर्व बहिणींना देणार आहे. रक्षाबंधनाचं गिफ्ट न देता आल्यामुळे आता गॅस सिलेंडरचे पैसे देखील ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण आता एकनाथ शिंदे साहेब देणार आहेत. मात्र त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. त्यासाठी कोणतं काम करायचं ते सांगतो, जेणेकरून तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व गॅस सिलेंडरचे पैसे पण मिळतील व ऑगस्टचा हप्ता पण पाहिजे असेल तर आता प्रत्येकाचं नाव पहिल्या यादीत आलं पाहिजे तरच लवकर हप्ता मिळणार आहे. अन्यथा दुसऱ्या यादीत नाव आलं तर ऑगस्टच्या शेवटी हप्ता मिळू शकतो. मग लगेच हप्ता पाहिजे तर पहिल्या यादीत नाव आणण्यासाठी सरकारने दिलेलं काम पूर्ण करा. ते कोणतं काम आहे लगेच सांगतो, जेणेकरून तुम्हाला ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळतील. अन्यथा तुम्ही जर ते काम पूर्ण केलं नाही तर तुम्हाला लवकर हप्ता मिळणार नाहीये, एकदम उशिरा हप्ता मिळू शकतो. तर आता ते कोणतं काम आहे पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे चला त्या जिल्ह्यांची नावे आता आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता आता लाडक्या बहिणींपुढे सरकारने मोठा शब्द दिलेला आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता पहिला जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला असून पहिला जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, चिंता करत बसू नका, कारण आता तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्याचे पैसे येणार आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला आता सुरुवात होणार असून थेट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे पैसे पूर्णपणे जमा होऊन जातील. त्यामुळे आता काळजी करत बसायची नाहीये. पहिल्या टप्प्यामध्ये हप्ता येणार असून धाराशिव जिल्ह्यामध्ये ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये, आता जुलैचे तर एक हजार पाचशे मिळालेच आहेत. आता ही टोटल तीन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल व प्रत्येकाच्या बँक खात्यात आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे मिळणार आहेत. तुम्हाला पण पाहिजे असतील तर फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन मिनिटं वेळ काढून जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय काम करायला लागतं ते तुम्हाला पुढे सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही ते काम पूर्ण केल्यावर गॅस सिलेंडरचे पण पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये शंभर टक्के येऊन जातील. तर चला आता पहिला जिल्हा धाराशिव झाला. या ठिकाणी आता लाडकी बहीण योजनेचे पैसे पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे आपण जाणून घेऊयात. तर बघू शकता लाडक्या बहिणींनो पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे. यामध्ये जर विचार केला तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे आता बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे येणार असून आता एक हजार पाचशे जुलैचे सोडण्यात आलेले आहेत, ते जमा पण झालेले आहेत. तर आता एक हजार पाचशे ऑगस्टचे जमा करण्यात येणार आहेत. यामध्ये टोटल आता तीन हजार रुपये रक्कम बहिणीच्या बँक खात्यात जमा होईल. मात्र प्रत्येकाला आता एक काम करायचं आहे तरच ऑगस्टचा हप्ता लवकर मिळणार आहे, अन्यथा ऑगस्टचा हप्ता डायरेक्ट सप्टेंबरमध्ये पण तुम्हाला मिळू शकतो. जर तुम्हाला सप्टेंबरमध्ये मिळण्याऐवजी आत्ताच ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे पाहिजे असतील तर आता राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन बघा, कारण पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो. पहिल्या यादीत नाव जर आलं तर कोणता फायदा आहे, ऑगस्टचे एक हजार पाचशे लवकर मिळून जातील व ज्यांना गॅस सिलेंडरचे मिळत नव्हते त्यांना गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये हे शंभर टक्के मिळून जातील. हा एक फायदा आहे. मग आता फक्त तुम्हाला याचा फायदा जर घ्यायचा असेल, हे पैसे पाहिजे असतील तर लक्ष देऊन आता राहिलेला व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. ही सर्व काय रक्कम तुमच्या बँक खात्यात आता लवकरच येणार आहे. आता आपला व्हिडिओ जर बघितला तर तुम्हाला दुसरे व्हिडिओ जास्त बघण्याची गरज पडणार नाही. तर आता बीड जिल्ह्यामध्ये देखील ही रक्कम जमा होणार आहे. जुलैचे आले आता ऑगस्टचे एक हजार पाचशे व गॅस सिलेंडरचे हे आठशे तीस रुपये आता बीड जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या माध्यमातून आता वाटप केले जाणार आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात.
तर इकडे बघू शकता, आता मेसेजकडे फक्त लक्ष देत चला. आता पूर्ण हप्ता हा वाटप तर होणारच आहे. सध्या जर बघायला गेलं तर कोणत्या क्षणी मोबाईलवरती आता ऑगस्टच्या हप्त्याचे मेसेज तुम्हाला येणारच आहेत, सरकारने सांगितलंय. आता दोन जिल्हे बघितले, अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत पुढच्या पण जिल्ह्यांची नावे व पाच बँकांची नावे सांगणार आहे. कारण पाच बँकेमध्ये एक सर्वात आधी हप्ता हा जमा केला जाणार असून पाच बँकेमध्ये हे पैसे आता सर्वात आधी येणार आहेत. या पाच बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर पूर्णपणे हप्ता शंभर टक्के वाटप झाल्याचा मेसेज कोणत्या क्षणी येऊ शकतो, कारण चांगली रक्कम ही तुम्हाला आता नक्कीच मिळणार आहे. सरकारने निर्णय घेतलेला आहे, आता पैसे तुमच्यापर्यंत येणार आहे. तर चला पुढच्या जिल्ह्यांची यादी व बँकांची नावे पाहणार आहोत. त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना सरकारने दिलेली आहे, ती पण माहिती आता जाणून घेऊयात. तर इकडे बघू शकता सरकारने काय सांगितलं आहे. पहिला मेसेज आता एक हजार पाचशे रुपये येणार. त्यानंतर सरकारने सांगितलंय दुसरा मेसेज एक आठशे तीस रुपयांचा येणार. हा मेसेज सर्वात आधी चार विभागामध्ये आता येणार आहेत. पैसे हे सर्वात आधी चार विभागात आम्ही जमा करत आहोत असं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. आता कोणते चार विभाग आहेत की त्या ठिकाणी आता हप्त्याचे पैसे येत आहेत, ऑगस्टचे एक हजार पाचशे व गॅस सिलेंडरचे पैसे येत आहेत. आता त्यांची तुम्हाला नावे सांगणार आहे, कारण आता लक्ष देऊन बघा. या ठिकाणी सांगितलं आहे की पहिला मेसेज एक हजार पाचशे रुपयांचा येईल, दुसरा मेसेज आठशे तीस रुपयांचा येईल. टोटल हे पैसे आता दोन हजार तीनशे तीस रुपये हे तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. हो, हे पैसे आता चार विभागात येत आहेत. तर चला आता त्या चार विभागाची नावे सांगतो, जेणेकरून या चार विभागामध्ये तुमच्या विभागाचं नाव असेल तर शंभर टक्के कोणत्याही क्षणी कोणत्याही तासात आता पैसे येऊन जातील. ऑगस्टचे पैसे व गॅस सिलेंडरचे पैसे हे शंभर टक्के मिळणार आहेत. पुढे सांगितलं आहे की आता फक्त मेसेजकडे लक्ष द्या, पूर्णपणे हप्ता वाटप होणार आहे. कोणत्याही क्षणी आता मोबाईलवरती ऑगस्ट हप्त्याचे मेसेज येतील, त्यानंतर तुमच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपयांचे मेसेज येतील. तर चला आता कोणत्या ठिकाणी सर्वाधिक पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून सुरू होत आहे अशा जिल्ह्यांची यादी आता सरकारने पाठवलेली आहे. तर ती यादी आता कोणते जिल्हे आहेत तुम्हाला जिल्ह्यांची नावे वाचून दाखवतो. तर इकडे बघू शकता सरकारने वरती सांगितलंय आता फक्त तुमच्या मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष राहू द्या, कारण आता पूर्णपणे हप्ता हा वाटप होणार आहे. कोणत्या क्षणी मोबाईलवरती ऑगस्ट हप्त्याचे मेसेज येतील, त्यामध्ये काय लिहिलेलं असेल इकडे बघा, क्रेडिट your account असं लिहिलेलं असेल, क्रेडिट your account. त्यानंतर पुढे काय लिहिलेलं असेल की जेवढी काय रक्कम तुम्हाला सरकार देणार आहे तेवढी रक्कम त्यानंतर पुढे लिहिलेली असेल, एवढी रक्कम तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे येणार आहे. क्रेडिट your अकाउंटच्या पुढे काय लिहिलेलं असेल, एक हजार पाचशे ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आले म्हणून मेसेज येईल. त्यानंतर दुसरा मेसेज येणार आहे अन्नपूर्णा योजना गव्हर्नमेंट स्कीम म्हणून एक मेसेज येईल. यामध्ये जर विचार केला तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये जमा झाल्याचा मेसेज पूर्णपणे तुम्हाला येणार आहे. पूर्णपणे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे आता वाटप होणार आहे, त्यामुळे काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करत बसायचं नाहीये. सरकारच्या माध्यमातून आता पूर्णपणे हप्ता हा वाटप केला जाणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, पूर्णपणे हे पैसे आता सोडण्यात येणार आहे. तर चला आता उर्वरित जिल्ह्यांची नावे सांगतो, कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता केव्हा येत आहे व कोणत्या बँकेमध्ये.
सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत ते पाहूयात. कारण या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींपुढे सरकारने शब्द दिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी लाडक्या बहिणीने सरकारला आता चांगलं मोठं गिफ्ट दिलेलं आहे, म्हणजे सध्या स्थितीला राखी. तसेच आता सरकारचं गिफ्ट राहिलेलं आहे. सरकारचं गिफ्ट कोणतं आहे तर ऑगस्टचा हप्ता. ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे आता एक हजार पाचशे रुपये तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहेत. तर चला आता हे कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होत आहे, आता पुढील जिल्ह्यांची यादी व बँकांची लिस्ट दाखवतो, कारण पाच बँकामध्ये सर्वात आधी हे पैसे पूर्णपणे सरकार देणार आहे. तर चला आपण ते बघूयात. तर यामध्ये इकडे बघू शकता लाडक्या बहिणींनो आता आलेल्या माहितीनुसार पूर्णपणे हप्ता येत आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा पण या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता पुढचा जिल्हा सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार तो आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर आता काळजीच करू नका, कसली चिंता करू नका, कारण नांदेड जिल्ह्यामध्ये आता हप्ता वाटप सुरू होत आहे. जुलैचा हप्ता सध्या वाटप सुरू आहे. ज्यांना मिळाला नव्हता त्यांना सरकार आता सध्या देत आहे. तेवढे एकदा पूर्ण होऊ द्या, ते जर पूर्ण झालं तर लगेच काय होईल, तुम्हाला ऑगस्टचे एक हजार पाचशे येऊन जातील, टोटल तीन हजार रुपये. जुलैचे एक हजार पाचशे ऑगस्टचे एक हजार पाचशे तीन हजार रुपये दिसतील. व एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण नांदेड जिल्ह्यात येणार आहेत. पूर्णपणे आठशे तीस रुपये देखील तुमच्या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींनो आता खात्यात जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. त्यामुळे जास्त चिंता करत बसायची नाहीये, काळजी करत बसायची नाहीये. सरकारच्या माध्यमातून हा महत्त्वाकांक्षी निर्णय आता पूर्णपणे जाहीर झालेला आहे. पूर्णपणे ही मदत आता तुम्हाला वाटप केली जाणार आहे. तर चला आता पुढचे जिल्हे आपण जाणून घेऊयात, अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पूर्णपणे हप्ता येत आहे अशा जिल्ह्यांची यादी. तर इकडे बघू शकता आता फक्त या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार पाच बँकांची व जिल्ह्यांची नावे तर आलेली आहेत. आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे परभणी. आता परभणी जिल्ह्यात जर राहत असाल तर परभणी जिल्ह्यात देखील आता हे पैसे वाटप केले जाणार आहेत. कोणत्या क्षणी बँक खात्यात पैसे येतील. आता परभणी जिल्ह्यासाठी नव्वद ते शंभर कोटी रुपयांच्या आसपासचा निधी सरकारने आता जाहीर केलेला आहे. आतापर्यंत ऑगस्टचा हप्ता लवकर न येण्याचं कारण काय होतं तर इकडे बघा तुम्हाला ते पण सांगतो. सरकारला तीन हजार कोटी रुपये जवळ जमा करायचे होते त्यांच्याजवळ व त्यांच्याजवळ जमा झाले की तुम्हाला माहिती इकडे लगेच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात ते पैसे पाठवतात. मात्र तीन हजार रुपये जमा व्हायला थोडीशी रक्कम कमी पडलेली होती. आता तुम्ही म्हणणार तीन हजार कोटी रुपये हे का जमा करायचे होते, तर आता तीन हजार कोटी रुपये हे सरकारला कशासाठी पाहिजे होते, तर आता तुम्हाला फक्त ऑगस्टचा हप्ताच द्यायचा नाही सरकारला, तर आता ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते त्यांना पण आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये द्यायचे आहेत व लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्टच्या हप्त्याचे सरकारला पैसे द्यायचे आहेत. त्यामुळे सरकारने थोडासा उशीर लावला, मात्र आता पूर्णपणे ऑगस्टचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यात येणार आहे, बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला आता काळजी करायची नाहीये, पूर्णपणे हे पैसे आता तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. तुमची चिंता आता दूर झाली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. सरकारने थेट आता दिलासा दिलेला आहे, थेट पैशाचा लाभ आता तुमच्या बँक खात्यामध्ये होणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. महत्त्वाकांक्षी निर्णय आता तुमच्यासाठी सरकार घेत चाललेला आहे. तर चला आता हे बाजूला ठेवूयात. त्यानंतर आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो, जेणेकरून पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांनाच आता ऑगस्टचा हप्ता लवकर मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही व गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत. आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी सरकारने कोणती कामे सांगितली ते देखील आपण पुढे बघूयात. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला.
तर इकडे बघू शकता आता सरकारने सांगितलं आहे पहिल्या यादीत नाव येण्यासाठीचे सर्व काही प्रोसेस. त्यानंतर आता आपण लगेच बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता सरकारने एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आता पाच बँकात सर्वात आधी पैसे जमवणार आहेत. ते कोणत्या बँका आहेत तुम्हाला सांगतो. पहिली बँक आहे S B I. S B I बँकेत एक सर्वात आधी हप्ता येणार आहे. एस बी आय बँकेतील सर्व नागरिकांनी ज्यांनी खातं खोललेलं असेल त्यांच्या बँक खात्यात एक हजार पाचशे रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता ऑगस्टचा जमा होईल. एक हजार पाचशे जुलैचे जमा झालेले आहेत. आता ही ऑगस्टची पूर्णपणे जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी तर करायची कारणच नाहीये, कारण मोठा निर्णय सरकारने आता पूर्णपणे जाहीर करत चांगला दिलासा माता भगिनींना दिला दिलेला आहे. ही एक सर्वात मोठी खुशखबरच आता बहिणीसाठी म्हणावं लागेल, कारण बहिणीला अशीच खुशखबर बघायची होती. त्यानंतर आता आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे देखील एस बी आय या बँकेमध्ये येणार आहे. तर चला पुढची बँक आहे ती म्हणजे इकडे बघा कॅनरा बँक. कॅनरा बँकेमध्ये जरी तुमचं खातं असेल तर या बँकेत देखील सर्वात आधी हप्ता येणार आहे. मागच्या वेळेस जसा लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप सुरू झालेला होता तसा हप्ता या बँकेत देखील लवकर आलेला होता. त्यामुळे या बँकेत देखील सर्वात आधी हप्ता पूर्णपणे वाटप केला जाणार आहे. त्यामुळे या दुसरी बँक आहे, तिसरी बँक आहे कॅनरा बँक, याही ठिकाणी पैसे आता जमा होतील. व दुसरी बँक कोणती तर ती आहे महाराष्ट्र बँक. तर इकडे बघा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील तुमचं खातं असेल तर आता पैसे येणार आहेत. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम आता वाटप केली जाणार असून कसली काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करत बसायचं कारण नाहीये. मोठ्या प्रमाणात हप्ता आता देण्यात येणार आहे. थेट रक्कम ही आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सरकारच्या माध्यमातून वाटप केली जाणार असून लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली खुशखबर मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. एक महत्त्वाकांक्षी निर्णय सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला आहे. तर चला अजून कोणत्या बँकेत हप्ता येणार आहे ते पण बघूया. तो अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे सरकार सोडत आहे त्या याद्या एक तुम्हाला दाखवतो. व आता एक महत्त्वाचं म्हणजे आता आदितीताई तटकरे यांनी काय काम सांगितलंय ते सांगतो, कारण ते काम केल्याशिवाय तुमचं नाव पहिल्या यादीत येणार नाहीये व जर नाव पहिल्या यादीत नाही आलं तर मग तुम्हाला लवकर हप्ता मिळणार नाहीये. तर चला आता सर्वात आधी हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं जेणेकरून आपलं नाव लवकर पहिल्या यादीत येईल व आपल्या बँक खात्यात हप्ता जमा होईल. तर चला पुढचं काम आता बघूयात. आता फक्त राहिलेला एका मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर इकडे बघू शकता आता सरकारने स्पष्टपणे माहिती या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी सरकारने काय सांगितलं इकडे बघू शकता. राज्य सरकारला तर निर्णय आता घ्यावाच लागलेला आहे. तीन मोठे निर्णय एकनाथ शिंदे यांनी घेतलेले असून प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यावर हप्ता देणार असल्याचा शब्द आता त्यांनी दिलेला आहे. पुढे सांगितलंय दहा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे व पाच बँकेमध्ये हे पैसे आता सर्वात आधी येणार आहेत. म्हणजे दहा जिल्हे व पाच बँकेत सर्वात आधी हप्ता हा जमा होऊन जाईल. त्यातील आता जिल्ह्यांची नावे तर आपण बघितलेले आहेत, अजून राहिलेल्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, लक्ष देऊन बघा. तर आता पहिलं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. पहिलं काम नाही करा, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक केलं तर मग पैसे वाटपाच्या यादीत तुमचं नाव येईल. पहिल्या यादीत जसं नाव येईल तसे पैसे तुम्हाला शंभर टक्के मिळून जातील, हप्ता शंभर टक्के मिळून जाणार आहे. त्यामुळे जास्त काळजी करत बसायचं नाहीये, चिंता करत बसायचं नाहीये. सरकारने तुमच्यासाठी हा महत्त्वाकांक्षी निर्णय आता जाहीर केलेला आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. महत्त्वाची खुशखबर, आनंदाची बातमी ही राज्यभरातील लाडक्या बहिणीसाठी आता सरकारने दिलेली आहे. दुसरं काम म्हणजे ई के वाय सीची एक प्रोसेस करून घ्या, बाकी काही नाही आहे. ई के वाय सीची प्रोसेस जर केली तर तुमची चिंता मिटल्यास जमा आहे, पूर्णपणे पैसे तुमच्या बँक खात्यात आता येऊन जाणार आहेत. तर आता लाडकी बहीण योजनेच्या रोजची रोज अपडेटसाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तुमच्या जिल्ह्याची बातमी नक्की देऊ. धन्यवाद.